राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक तीस नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा आठ सहा शून्य शून्य दोन शून्य आठ शून्य दोन शून्य.
दादा, आज भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांचे फॉर्म भरले गेले, नेमकं काय म्हणाल?
हुतात्मा राजगुरूंच्या या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि सर्व जागांवर आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे यांचा फॉर्म भरला आणि सगळे नगरसेवक नगरसेविका यांचा एकत्रितपणे आज आम्ही फॉर्म निवडणूक विभागाकडे सहभाग स सबमिट केला आहे. एकंदरीत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मागच्या स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका या काही कारणामुळे त्या शहराच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न ठेवता सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन, सगळ्या या शहरातल्या नागरिकांना बरोबर घेऊन, समाजातल्या सगळ्या घटकांना, लहान थोरांपासून माझ्या माता भगिनी असतील, सगळे व्यापारी असतील, विद्यार्थी असतील, या परिसरात राहणारा प्रत्येक घटक याच्यासाठी चांगल्या योजना किंवा चांगल्या पद्धतीच्या या राजगुरुनगर नगरपालिकेच्या माध्यमातून सुविधा सोयी सुविधा पुरवता येतील अशा प्रकारचं काम इथून पुढल्या कामा का कामा कार्यामध्ये आमचं राहील अशा प्रकारचा विश्वास आजच्या या आपल्या सं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राजगुरुनगरमधील जनतेला देतो.
दादा, सत्तेमध्ये राज
गेला एक आठवडा आपण राजगुरुनगरमध्ये ठाण मांडून आहात, इतक्या मोठ्या प्रमाणावर राजगुरुनगरमध्ये आपलं लक्ष काय?
पक्षाने मला निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी दिलेली आहे उत्तर महा प पुणे जिल्ह्याची, त्यामुळं मला लोणावळा, तळेगाव, वडगाव, जुन्नर, मंचर, खेड, चाकण, आळंदी, शिरूर या सगळ्या ठिकाणी माझा प्रवास चालू आहे. त्यामुळे मी सगळीकडं
दादा, राज्याच्या सत्तेमध्ये अ, महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचे तीन पक्ष या ठिकाणी लढत आहेत. एकत्र येण्याचा किंवा महायुती करण्याचा प्रयत्न झाला की नाही झाला?
माध्यमातून?
नाही बा, इथं आमच्या स्थानिक लेवलवर आम्हाला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितले, स्थानिक लेवलवर आपल्या जे पण पदाधिकारी आहेत पक्षाचे त्या सगळ्यांची चर्चा करा आणि तेवढ्या म्हणजे आमच्याकडे तेवढे क्षमतेचे उमेदवार आहेत. आम्ही कुणाला चर्चा करणं किंवा नाही करणं, आमच्याकडे तेवढे क्षमतेचे उमेदवार आहेत, त्यामुळे आम्हाला पुढे जाण्यासाठी आमच्या सगळ्या जे पण काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळे त्यांच्याशी चर्चा करून आम्ही हे पुढे गेलेलो आहे.
मागच्या कालखंडामध्ये पाच वर्ष अ, जी नग नगर परिषद अस्तित्वात होती त्यांच्या माध्यमातून भाजपचीच सत्ता होती बऱ्यापैकी आणि गिरीश बापट साहेबांनी इथं फार मोठा निधी दिला, सरकारच्या माध्यमातून निधी आला, तरी समस्या आणि प्रश्न काही आहेच आहेत. आता तुम्ही म्हटलात की अ, सत्तेच्या माध्यमातून आम्ही विकास करणार आहे, तर मागच्या काळात काही बदल झाले किंवा काही गा- राहिलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पुढल्या पाच वर्षांनी तुम्हाला हा प्रश्न विचारायची वेळ येणार नाही, एवढं चांगलं काम करून देऊ आम्ही.
दादा, एकवीस प्लस एक यापैकी तुमचं गणित काय, नेमके किती?
आम्ही स नगराध्यक्ष आमचा राहील आणि खाली सुद्धा संख्या ही आमची बहुमताचा आकडा असेल.
खेड तालुक्यातील पेट्रोल, डिझेल व सीएनजी गॅस पंप विश्वासातलं एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे चाकण पेट्रोल डेपो. एकोणीसशे बासष्ट पासून सलग त्रेसष्ट वर्ष आपल्या सेवेत. आमच्याकडे सर्वोत्तम असं पेट्रोल, डिझेल तसेच सर्व प्रकारच्या वाहनांसाठी सीएनजी गॅस उपलब्ध. आमचा पत्ता Chakan petrol depot, Pune Nashik highway, Chakan. आमचा संपर्क आठ नऊ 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 चार चार एक दोन सहा पाच.